प्राजक्ता माळी मराठीतील सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे. प्राजक्ताला जुळून येती रेशीमगाठी मालिकेमुळे प्रसिद्धी मिळाली. प्राजक्ता माळी कायम तिच्या प्रोफेशनल आयुष्यासोबतच वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत असते. प्राजक्ताचा चाहता वर्ग सुद्धा मोठा आहे. त्यामुळे प्राजक्ता कोणाला डेट करते किंवा ती कोणासोबत लग्न करणार हे जाणून घेण्यासाठी तिचे चाहते खूप उत्सुक असतात. अशातच आता प्राजक्ताने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान प्राजक्ताला तिच्या प्रेमाबद्दल विचारण्यात आलं. त्यावर प्राजक्ता म्हणाली की माझं खूप प्रेम आहे स्वतःवर, माझ्या कामावर. कवितेमध्ये जे प्रेम दिसतंय ते स्वतःबद्दलच नाहीये ना, असा प्रश्न विचारला असता प्राजक्ता म्हणाली, नाही, मी रिलेशनशिपमध्येही होते. दरम्यान प्राजक्ता माळीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने रानबाजार, नकटीच्या लग्नाला यायचं हं, फुलवंती यांसारख्या मालिका आणि वेबसिरीज आणि सिनेमांमध्ये काम केलं आहे. प्राजक्ता ही मराठीतील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.